नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिलासादायक अपडेट आहे पीक विमा संदर्भात. मित्रांनो, दोन हजार चोवीसचा खरीपचा जो पीक विमा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा आजपासून वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहीत असेल मित्रांनो, जवळजवळ सहाशे कोटी पीक विमा हा बुलढाणा जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला होता. त्याचा निधी पण म्हणजे वर्ग करण्यात आला होता आणि त्यानंतर जवळजवळ साडेतीनशे कोटी एवढा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यात वाटण्यात आलेला होता. बाकीचा पीक विम्यासाठी शेतकरी भरपूर शेतकरी प्रलंबित होते, काही जणांना भेटला, काही जणांना भेटला नाही. सो मित्रांनो, आजपासून हा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यात वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्य शासनाने त्यांचा जो हप्ता असतो, हिस्सापोटीचा हप्ता, तो एकशे चौतीस कोटीचा हप्ता वितरित केलेला आहे. तो आधी वितरित केला होता मित्रांनो, पण तरी पीक विमा कंपनीनं तो जो हप्ता आहे तो वाटला नव्हता, म्हणजे पीक विमा वाटला नव्हता शेतकऱ्यांना. आणि आजपासून मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील तिथले स्थानिक नेते, शेतकरी नेते रविकांतजी तुपकर किंवा श्वेता महाले झालं, यांच्या म्हणजे यांना पुढाकार घेतला आणि कंपनीने मित्रांनो आजपासून दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा वाप वाटपास सुरुवात करण्यात आलेली. सो मित्रांनो, तुम्हाला हेच अपडेट द्यायचं होतं मला. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा वाटप आजपासून सुरू झालेले आहे. यामध्ये पोस्ट हार्वेस्ट असेल आणि चारही ट्रिगरचा पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपला हेतू असतो तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचवण्याचा. तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.